दादा, तुमचं नाव सांगा.
दिनेश शंकर बोर.
कुठे राहता?
एकलेरी शिंदेवाडी.
विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे, काय वाटतंय?
यावर्षी दिलीप वळसे पाटील निवडून येतील.
का बरं दिलीप वळसे पाटील?
सर, त्यांनी कामं भरपूर प्रमाणात चांगल्या पद्धतीने केलेली आहेत. या पद्धतीने त्यांचा चांगला असा प्रतिसाद आहे जनतेला.
काय काय कामं केले वळसे पाटील?
चांगले रस्त्याचे कामे, घरकुलांसाठी, गरिबांसाठी घरकुल असे बऱ्यापैकी करून दिले असे.
यावेळेस मग वळसे पाटील?
वळसे पाटील निवडून येतील.
बाबा, तुमचं नाव सांगा आणि कुठे राहता?
हरेभाऊ आगळगाव, गाव चिंचवडे.
काय वाटतंय, विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे?
हे वळसे पाटील वाटते आम्हाला.
का बरं वळसे पाटील येतील निवडून?
हा, वळसे पाटील काम करते अजून पण.
इथून पुढच्याही काळात वळसे पाटील
हो, वळसे पाटील काम करणार.
यावेळी तुमचं
वळसे पाटील काय झालं, वळसे पाटील आमच्या यावेळेस.
बाबा, तुमचं नाव आणि गाव सांगा.
गोविंद टावरे, टावरेवाडी.
काय वाटतं, विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे?
साहेब.
कौल कोणाकडे राहील?
साहेबाकडेच राहणार.
का बरं साहेबच?
दिलीप साहेबांकडे, वळसे साहेब.
का बरं साहेबच का, वळसे साहेबच का?
नाही, आतापर्यंत त्यांनीच कामं केलेली आहे आणि इथून पुढे बी तेच कामं करते असा अंदाज आहे आमचा.
रिंगणामध्ये आणखीन देवदत्त निकम आहे, सुरेश भोर आहेत, काय वाटतं त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल नाही मी सांगू शकत, पण वळसे साहेब काम करतील आणि ते मग केलेले आताही करतील.
पुढच्या काळात वळसे साहेब काम करतील?
काम करतील, हा, काम करणार.
बाबा, तुमचं नाव आणि गाव सांगा.
गावडेवाडी हे हसवडमळ्यात राहतो. वळसे पाटलांनी जे आमच्या तालुक्यात कामं केल्यात, आंबेगावात गावडेवाडी, अवसरी, बुद्रुक अवसरी, खुर्द अवसरी, गावडेवाडीमध्ये जे कामं केली आमची, साहेबांनीच कामं केलेली आहेत. आणि विकास साहेबांचा चांगला आहे, तेव्हा आमची गावडेवाडी पूर्ण साहेबाच्या ताब्यात आहे.
इथून पुढच्या काळात ते वळसे पाटील काम करतील का?
करणार, 100% करणार. वळसे पाटील 100% करणार. 35 वर्षे आमदारकी तेच चालवतात आणि त्यांनी जी कामं केली आहेत, लिफ्ट संस्थेचं प्रत्येक काम आम्हाला पाणी प्यायला नव्हतं, ते वळसे पाटलांनी आज आम्हाला सहकार्य करून लिफ्ट संस्थेचं काम करून दिलं आणि आज आमच्या शेताला पाणी त्यांच्यामुळे सहकार्य. कोणतंही काम आलं तर आम्हाला ते मदत करतात. आमच्या गावडेवाडीला खूप मदत आहे त्यांची.